नमस्कार, मी दीपाली. आपल्या सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मकर संक्रांत यंदा कोणत्या वाहनावरून येणार आहे, कोणत्या रंगाचे कपडे घालू नये, स्वरूप काय, फुले कोणती, त्याचबरोबर संक्रांतीचे नाव काय, हे सर्व प्रश्न जर तुमच्या मनामध्ये असतील तर हा व्हिडिओ नक्की पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांती 14 जानेवारीला येणार असून या दिवसाचे धार्मिक महत्त्व अत्यंत आहे. यंदा मकर संक्रांतीचे वाहन काय आहे याबद्दल लोकांमध्ये उत्सुकता आहे. संक्रांतीचे वस्त्र, वाहन, शस्त्र या सर्व गोष्टी महत्त्वाच्या मानल्या जातात. याचा देश दुनियेवर वर्षभर परिणाम होतो. भविष्यासाठी संक्रांत काही संकेत देऊन जाते. त्यामुळे पाहूया यावेळेस संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे घालू नये, कोणत्या रंगाचे कपडे घालावेत, या सर्व प्रश्नाची उत्तरे पाहूया. मकर संक्रांतीचा सण हा वर्षातील पहिला उत्सव असतो. या दिवसाचे महत्त्व अधिक आहे. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. या दिवसाला मकर संक्रांतीचा उत्सव साजरा करतात. मकर संक्रांती दरवर्षी आपल्या वाहनावरून येते. हे वाहन म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे पशु प्राणी असतात. तसेच संक्रांत आपल्या हातात शस्त्र घेते. या शस्त्राला देखील महत्त्व आहे, कारण असे म्हणतात संक्रांतीच्या हातातील शस्त्र भविष्यासाठी काही संकेत देत. त्यासोबत संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असतात तो रंग मकर संक्रांतीच्या दिवशी घालू नये असे सांगितले जाते. यंदा संक्रांतीचे वाहन असणार आहे अश्व म्हणजेच घोडा. संक्रांत यावर्षी घोड्यावर स्वार होऊन येणार आहे. संक्रांतीने यावर्षी पिवळ्या रंगाचे पितांबर वस्त्र परिधान केले आहे. त्यामुळे यंदा संक्रांत पिवळ्या रंगावर असल्याने तो रंग परिधान करणे टाळावे असे सांगितले जाते. यावर्षी संक्रांतीच्या हातात गदा असल्याने पंचांगानुसार सांगितले जात आहे, संक्रांती आपल्या हातात गदा घेऊन सशक्त स्वरूपात येत आहे. संक्रांती दरवर्षी आपल्या वाहनावरून स्वार होऊन येत. संक्रांतीसोबतच तिचे उपवाहन देखील असते. यंदा संक्रांतीचे वाहन हे घोडा असून तिचे उपवाहन हे सिंह आहे.
तर आता आपण पाहूया संक्रांतीचे फूल कोणते. संक्रांती हातात जाईचे फूल असल्याने पाहायला मिळेल. पांढऱ्या रंगाचे सुवासिक जाईचे फूल संक्रांतीने आपल्या हातात घेतले आहे. तसेच संक्रांतीने कस्तुरीचे लेपन केले असल्याचे देखील सांगितले जाते. आता आपण पाहूया संक्रांतीचे स्वरूप कोणते. तुम्हाला माहीत आहे का? तर चला पाहूया. संक्रांतीचे यंदाचे स्वरूप हे बसलेल्या अवस्थेत आहे. संक्रांती यंदा स्थिर बसलेल्या अवस्थेत आहे. संक्रांतीचे नाव, यंदा संक्रांतीचे नाव हे नंदा असल्याचे सांगितले जाते. तर आज मी अशा पद्धतीने थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. संक्रांतीविषयी ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. त्याचबरोबर माझी तब्येत खराब असल्यामुळे आवाज जरा वेगळाच येत असेल तुम्हाला, तर क्षमा असावी आणि आपल्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.